15 आहे दोघांनी.
15-17.
हां, 15.
कसं काय वाटली या वर्षी 15-17? पहिलेच वर्ष होतं ना?
पहिलेच वर्ष आहे.
काय नेमके काय प्रॉब्लेम आला त्याच्यामध्ये?
फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम जास्त.
फुल ड्रॉपिंग म्हणजे ॲव्हरेज कमी, माल जास्त फुगवतो.
फुगवण जास्त होती.
हां.
पण फुल टिकत नाही जास्त.
क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आहे ना? ठीक आहे, चालेल. अजून काही मेजर प्रॉब्लेम आहे की म्हणजे त्याला काही व्हायरस किंवा?
व्हायरस वगैरे नाही काही.
हां.
हे बुडाला थोडं जाड राहत होतं.
हां, ते काळापट दिसतं थोडं. हां, बरोबर, ठीक आहे. बाकी कोणती चांगली वाटते मग लेटमध्ये व्हरायटी कोणती चांगली लावायला पाहिजे पुढच्या वर्षी?
225 ओमिनी.
225 सोमनी. ठीक आहे, चालेल, चला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी 20 किलोसाठीचा बाजारभाव दाखवतो आपण. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला नवीन, जुने आणि मीडियम मालाच्या क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. त्यानुसार तुम्हाला तुमच्या मालाचा बाजारभाव ठरवता येईल किंवा तुम्हाला अंदाज येऊन जाईल माल कोणत्या प्रकारे काय भाव जाऊ राहिला. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आजचा सरासरी आत्ताचा काय रेट चालू आहे.
चल जरा जुगाडला.
काय भाव दिला दादा आज? काय दिला?
आमची देईल नाही अजून, चालू आहे.
तर काय मागितलं आज?
मागितलं 531, 541 पर्यंत मागितलं.
531, 541 पर्यंत मागितलं. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आमची 5.5, 5.75.
5.5, 5.75. ठीक आहे.
या माणसाचं माल यायचे पा.
हा.
ते तर आम्हाला दररोज पाहा, तुम्हाला तुमचे माल.
त्यांची अपेक्षा आहे 5.5, 5.75 पर्यंत. द्या करून काहीतरी तडजोड द्या करून शेट.
650 लावून दिले.
दोन दोन कॅरेटचे का?
खोटं बोल राहिला तर 650.
दोन दोन कॅरेटचे लावले असेल त्यांनी.
नाही नाही.
कुठला माल दादा?
पिंपळगाव 2.
पिंपळगाव दोन. काय भाव मागितला आज? काय 5.5 पर्यंत मागितलं. लोकललाच ना?
आणून घेतलं नाही तरी झालं लगेच.
दिला नाही का माझं?
अरे हा, मी आता नाही झालं, नाही घ्यायचं आता 600 लाव.
ठीक.
चल, 600 रुपये लावू का?
ठीक. व्हरायटी कोणती दादा ही? अरे मान. ओके, धन्यवाद. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज मीडियमला मोठा?
425.
425 सरलाट का? ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे? खाली व्हायला पाहिजे त्या रेटमध्ये. ते ग्राफ्टिंग आहे का आपला? व्हरायटी कोणती? ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा?
परमोरीचा.
परमोरी. काय भाव मागितला आज?
आता 521 रुपये मागू राहिले.
521 पर्यंत मागितला. दिला नाही का माझं?
नाही.
क्या बोलते? 400 रुपये.
400 रुपये.
येन.
रुपये, 500.
काही 400 मागितलं, काही नाही 500 मागितलं. ठीक आहे, चालेल चालेल.
450.
जाने का 450 खाली होणे का?
4.25.
म्हणजे आहेच का तुमच्या इडच द्यायला लावून मग ते 425.
बरोबर ना, तिकडे माणसं आहे ना.
इकडे वाढून घ्या आणि तिथं नेऊन
बरोबर आहे, ठीक आहे. गाव कोणतं आपलं दादा?
परमोरी.
परमोरी. शाहूला काय भाव मागितलं दादा आज?
ते मागा देऊ.
काय मागितलं आज?
650.
650ने. खाली व्हायचं का पावतीचा?
पावती देते इकडून आता मग.
तिकडे जाऊन परत. आपली काय अपेक्षा दादा, काय भाव?
750ची अपेक्षा.
7.5 पर्यंत. मागचा काय भाव दिला होता कुठं?
मागचं 700.
700?
700.
701 ने दिला होता. ठीक आहे, चालेल चालेल. मग तुम्ही येऊन जाल ना आज. आपली काय अपेक्षा आहे काका? तुमचीच एक शाहू?
हा.
ठीक. गाव कोणतं आपलं दादा? चांदवड ना? ठीक. काय हो मागितलं दादा आज? मीडियम मोठा 450 पासून.
550 मागते, 450 मागते.
हा 550ने मागितला, 450ने. मग दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 600, जायला पाहिजे 500.
ठीक आहे, चालेल. काय वाटतं एकंदरीत आज मंडी काय कशी वाटते?
आज थोडी हलकीच आहे म्हणजे.
2 दिवसापेक्षा कालपासून थोडं डाऊनच आहे मार्केट, पण कालच्यापेक्षा आज डाऊन झाली थोडी. ठीक. व्हरायटी कोणती?
हे 225 आहे.
हां.
17-15 आहे दोघी.
15-17.
हा, 15.
कसं काय वाटली या वर्षी 15-17? पहिलेच वर्ष होतं ना?
पहिलेच वर्ष आहे.
काय नेमके काय प्रॉब्लेम आला त्याच्यामध्ये?
फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम जास्त.
फुल ड्रॉपिंग म्हणजे ॲव्हरेज कमी, माल जास्त फुगवतो.
फुगवण जास्त होती.
हां.
पण फुल टिकत नाही जास्त.
क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आहे ना? ठीक आहे, चालेल. अजून काही मेजर प्रॉब्लेम आहे की म्हणजे त्याला काही व्हायरस किंवा?
व्हायरस वगैरे नाही काही.
हां.
हे बुडाला थोडं जाड राहत होतं.
हां, ते काळं पट दिसतं थोडं. हां, बरोबर, ठीक आहे. बाकी कोणती चांगली वाटते मग लेटमध्ये व्हरायटी कोणती चांगली लावायला पाहिजे पुढच्या वर्षी?
225 ओमिनी.
225 सोमनी. ठीक आहे, चालेल, चला. ही कोणती?
ओमी हे 225.
225. कोणतं गाव आपलं? पिंपरखेड. ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
400, 450.
400, 450 रुपये. दिला नाही का अजून? काय जायला पाहिजे, काय अपेक्षा?
500.
500 रुपये. पण गाव कोणतं आपलं?
वरखेडा.
वरखेड. काय भाव मागितलं काका सावला आज? इतक्यात आले का? कुठला माल आहे आपला? नारायण टेंभी. ठीक. किती तारखेला लागवड जाते या लेटमध्ये? 25 ऑगस्ट. कसं काय झाली हो लेटमध्ये? तर बऱ्यापैकी ॲव्हरेजला किंवा बाकी. ठीक आहे, चालेल, चला. ओके, धन्यवाद. काय हो मागितलं काका मीडियम गोल्टी?
300 रुपये.
300पर्यंत मागितलं का? का दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय पाहिजे? 400पर्यंत जायला पाहिजे. आवरले प्लॉट आता?
एक दोन पुढा होईल.
अजून. गाव कोणतं आपलं?
आंबेवणी.
आंबेवणी. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय हो मागितलं आज?
600 रुपये पावती.
600ची दिली शाहूला.
हा.
खाली खाली होईल का त्या रेटमध्ये?
नाही, खाली 700 नाही होईल.
700 नाही, 600ची पावती ती.
पावती दिली पावती आत्ताची भेटली 600ची.
हा हा, म्हणजे होईल भाऊ नंतर.
हा, होईल.
ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे याची मीडियमची?
मॅडम काय 5 रुपये या मालाला.
ठीक आहे, चालेल. प्लॉट किती तारखेची लागवड होती शाहूची?
शाहूची किती तारीख लागवड होती?
August, September?
नाही नाही, ऑगस्टची, सप्टेंबरची लागवड.
सप्टेंबर. ठीक आहे. नवीन चालू आहे का आता?
हा, नवीन चालू आहे.
कसं काय वाटतं लेटमध्ये कसं काय चालली व्हरायटी? बऱ्यापैकी माल निघेल का लेटमध्ये?
हा, माल नाही का, फक्त फळमाशीचा प्रॉब्लेम.
ठीक आहे, फळमाशीच प्रॉब्लेम, बाकी नाही ना काही असं मेजर प्रॉब्लेम?
काहीच नाही, काहीच.
डेट लावून आणायचं आणि त्याला डेट नका काढायचं जाऊन, चांगलं दिसेल विकायला, चांगलं वाटत.
पहिल्यांदा कुठं आहे, पहिल्यांदा आणले ना.
ठीक आहे, चालेल, चला. गाव कोणतं आपलं?
मोठा.
ओके, धन्यवाद.
जो है वो है.
कुठला माल आहे काका?
4-5 राहत्या भरायला
काय भाव मागितला आज? हां, हात नोरा. काय भाव मागितला आज? 5, 5.25 पर्यंत मागितलं. सरलट का? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? 5.5 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल, चला. व्हरायटी कोणती काका ही? व्हरायटी सगळी. ठीक, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
हा, बोल बोल.
ओझरखेड.
ओझरखेडचा. काय भाव मागितला मीडियमला?
पुढे मागताय 401 रुपयापर्यंत.
401 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही दिला अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा काय नाही आहे, 425 पर्यंत बस.
ते रेटमध्ये तरी खाली व्हायला पाहिजे बा, नाही तर इडून मस्त.
हो, बस. म्हणजे काय करताय आता, देत नाही ते जाऊन आपले 350 रुपये लावणार आहे.
बरोबर आहे.
त्या हिशोबाने आपण 25 वाढून घेऊन पुढे जाऊन 400 करू असं.
बरोबर, हा ते बरोबर.
हो.
ठीक. प्लॉट आवरत आले का?
हो, आवरत आले आता, 2-3 पुढे होतील बघ.
व्हरायटी कोणती?
अरे माने.
अरे मग ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज? काय 350 रुपये मीडियमला.
350 रुपये.
दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
400, 450 गेलं पाहिजे.
4, 4.5 पर्यंत. गाव कोणतं आपलं?
नाही का?
दहेगाव. प्लॉट आहे का तिकडे आता काही चालू होणार आहे नवीन किंवा लागवड आहे आता नवीन?
संपत आले आता सगळं.
सगळे आवरत आले. ती व्हरायटी कोणती होती?
ही कीर्तिमान.
कीर्तिमान. कसं काय वाटली व्हरायटी?
चांगली.
बऱ्यापैकी म्हणजे ॲव्हरेजला?
आरलीला नाही चालत, आरलीला नाही चालत, पॅकिंग गेली तिला.
हां, बरोबर. किती तारखेला लागवड होती? हा, ऑगस्टमधल्या का जुलैमधल्या?
हा, ऑगस्ट मधला.
ऑगस्ट. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल दादा?
निळवंडी.
निळवंडी. काय भाव मागितला आज मोठा?
आता चालू आहे दादा.
इतक्यात आले का?
हा.
व्हरायटी कोणती?
योगी 35.
ग्राफ्टिंग का?
नाही नाही, साधी.
साधी का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
काल होती 700, 750 पर्यंत चालू होता.
बरोबर.
पण मग आज आहे म्हणजे पाहू आता.
ठीक, चालेल चालेल. काय भाव मागितला दादा आज?
300, 350 रुपये मागू राहिले.
300, 350 रुपयेपर्यंत. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
तेवढंच जे
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे. प्लॉट प्लॉट आवरत आले का?
हा, जेमतेम शेवटचाच कुठे आहे.
शेवट आहे. आता लागवड आहे काही नवीन आता चालू होणार आहे किंवा आता लावेल?
नाही नाही, नवीन नाही, नाही नाही, आता नाही.
आता काहीच नाही. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती होती दादा आपली?
ही 15-17 होती.
15-17. कसं काय व्हरायटी वाटली यावर्षी?
ठीक आहे, आर्लीला थोडा प्रॉब्लेम आहे, पण नंतर चांगलं निघालं ॲव्हरेज.
हां, लेटमध्ये.
हो, माल बारीक नाही वाटत आता. हा शेवटचा.
किती तारखेच्या लागवडी होत्या?
या 25 जुलैच्या.
25 जुलैच्या. ठीक आहे, बऱ्यापैकी चालली बा, जवळपास 2 ते 3 महिने, 2 2.5-3 महिने चालली.
हो, बरं.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय हो मागितले दादा?
600.
600पर्यंत मागितली लोकलला का? ठीक, 600 रुपये. मित्रांनो, जवळपास 6:30चे मंडी टाईम आहे आणि मंडीतील परिस्थिती बघू शकता. दररोजच्या तुलनेत आज थोडी शांतताच आहे दुपारी, संध्याकाळी पण बऱ्यापैकी बाजारभाव चालू आहे. जे सुपर माल आहे मित्रांनो, एकदा अति सुपर माल, नवीन माल, ते जवळपास 600 रुपयेपर्यंत घेऊ राहिले. तिकडे जाऊन या 20, 30, 40 रुपये सरासरी कमी होतीलच, ही 100% गॅरंटी आहे मित्रांनो. पिंपळगाव बसवंत मार्केट आहे, त्याच्यामुळं सरासरी आजचं मार्केट 550 धरा, 500 550 रुपयेपर्यंत आजचं मार्केट सरासरी आपल्याला बघायला मिळालं. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. आणि तुमच्या इकडे आजचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.